तर नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे साहित्य संघाला. आपला माझा पहिलंच मुंबईमध्ये शो होतो आहे, आता उठव सारे रान. आणि पहिला झाला होता गावाला, वेगळे पंधेरीला. आणि आता शो होतो आहे मुंबईमध्ये साहित्य संघाला. तर आजचा हा आपल्या आयुष्यातला पहिला शो मुंबईमध्ये होतो आहे आणि पहिल्यांदाच काम करायला मिळतो आपल्या या शोमध्ये. तर आता आपण बाहेर आलो होतो, आता आपण आतमध्ये चाललो आहे आणि आता आपण आलो आहे साहित्य संघाला. बघा, इकडे पाठचं दृश्य तुम्ही बघू शकता. संध्याकाळी त्याला तुम्ही बघू शकता की हे सगळे लोकरवंच आहेत. हे सगळे बघू शकता, हे सगळे लोकरवंच. दादा, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आणि आजचा कार्यक्रम कसा वाटला?
मी विजय धोंडू वरटकर, गाव मुक्काम आंबवणे बुद्रुक, तालुका मंडणगड. आता उठवू सारे रान. खरोखर आज लोकरण गाव, लोकरण ग्रामीण मंडळाने, मुंबईकर मंडळाने खूप चांगला उपक्रम केला आहे. आता उठवू सारे रान, गावातील राजकारण, समाजकारण त्यातून अचूक विनोदी स्वरूपात प्रत्येकाचा जो मुलांना नवीन उपदेश दिलेला आहे, संदेश दिलेला आहे, खरोखर वाखणण्यासारखा आहे. त्याने काही भावनिक स्पर्शिक प्रत्येकाच्या मनाला भेटतात. आणि आता उठवू सारे रान खरोखर त्याच्यामध्ये दिग्दर्शक सुनील माळी त्यांच्यामध्ये खरोखर ताकद आहे, प्रत्येक कलाकारामध्ये ताकद आहे, प्रत्येक शब्द अचूक आणि प्रत्येकाच्या काळजापर्यंत पुरतो. ह्यातूनच समाज प्रबोधन होईल आणि गावाला नवीन दिशा मिळेल. गावामध्ये असलेले वाद तंटे मिटवण्यास खरोखर मदत करेल. म्हणून मी प्रत्येकाला आव्हान करीन, आता उठवू सारे रान खरोखर बघायला पाहिजे, प्रत्येकाने बघायला पाहिजे, प्रत्येक गावकऱ्यांनी बघायला पाहिजे. आणि लोकरण गावकऱ्यांनी आणि मुंबईकरांनी जो हा कार्यक्रम केला खरोखर वाखणण्यासारखे आहे. या गावामध्ये गोटल साहेब आहेत, महेश गोटल साहेब आहेत, दशरथ गोटल साहेब हे खरोखर हिरे आहेत. आणि खरोखर मी धन्यवाद देईन गोटल गावकऱ्यांना. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपल्या मनापासून आभार. चांगली प्रतिक्रिया दिली. अजून भेटूया आपण, जरा शांत आहे. सर नमस्कार. आता उठवू सारे रान या नाटकाबद्दल थोडक्यात माहिती सांगा, काय सांगाल आणि आपलं गाव कुठलं?
आमचं गाव मंडणगड तालुक्यामध्ये आंबवणे बुद्रुक हे आमचं गाव आहे. आणि हा जो आम्ही आता हा नाटक बघितला, आता उठवू सारे रान, हा प्रत्येक गावामध्ये हीच परिस्थिती आहे आणि जे सचिन माळी साहेब आहेत त्यांनी एक वर्मावर बोट ठेवलं आहे आणि तरुणांच्या समोर एक चांगलं उदाहरण त्यांनी ठेवलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये जे घडतंय तेच त्यांनी दाखवलं. एक चांगला उपक्रम आहे, चांगला प्रयत्न आहे. त्यांना ह्याच्या पुढील ह्याच्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव शरद नामणे, आम्ही पण आंबवणे गावचं आहे.
अच्छा.
आणि ॲक्च्युली मला असं वाटतं की मी हा जरा नाटक तुमचं बघण्यास जरा लेट केलंय.
अच्छा अच्छा अच्छा
<laughs> पूर्वीच बघायला पाहिजे होतं.
अगोदर बघायला पाहिजे होता.
अगोदर बघायला पाहिजे होतं.
खूप उशीर झाला आम्हाला.
खूप छान, खूप छान.
पण आमच्या मित्राच्या सहकार्याने सन्माननीय विजय घरटकर यांनी त्यांचे मित्र परिवार आणि त्यांचे जे मित्र आहेत सगळे, त्यांनी स्वतः खर्च करून आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊन नाटक बघा आणि खरोखरच बघण्यायोग्य आहेत आणि त्यांचे विचार खूप चांगले आहेत आणि प्रत्यक्ष डोळ्यासमोर प्रत्येक गावामध्ये जी घडणारी घडामोड ही प्रत्यक्ष डोळ्यासमोर आलेली आहे.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, thank you, मनापासून आभार. चला तर इकडे बघूया. हो वहिनी, कुठून आलात तुम्ही? हो, गाव कुठलं तुमचं? अच्छा, लोकरवन, वा छान. तर मित्रांनो, इकडे बघू शकता सगळी आपली फंटर लोक आलेले आहेत, कलाकार. आता उठवू सारे रान दुपारी 4 वाजता आहे. तर सगळे आले.
ओळखलं नाही तुम्ही? ओळखलं नाही?
काय बोलू, आमची छोटी छोटी सगळीजण आहेत वर आणि इकडे तुम्ही बघू शकता प्रत्येक जण आता एक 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 आता अर्धा तासात संपूर्ण हॉल भरणार आहे.
परी कशी आहे?
व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो,
कसे आहात? मजेत ना? काल पण मी हेच बोललेली, आज पण तुम्ही टाकू शकता.
ए चला मागच्या बाजूने.
हा, तर मित्रांनो, आता आपली सगळी फंटर आता उठवू सारे रान आणि सगळेजण आहेत. आता मी चाललो आतमध्ये. अरे वा. हा. तर मित्रांनो, आता मी चाललो बघा, हे सगळी एवढी फंटर आहे आपली, सगळे कलाकार. आता आतमध्ये चाललो आहे आम्ही, ते उपस्थित झालेले आहेत आणि 4 वाजता शो आहे. ही आपली मुलगी, काय ग बाई नाव तुझं?
प्रणया.
प्रणया. आणि ही बाई श्रेया. अच्छा, तर अशा प्रकारे प्रणया, श्रेया आहे.
तुम्ही इकडे या.
साधारणतः आहे ना, नाही म्हटलं तर 30-35 मुलांचा हा एक कार्यक्रम आहे आणि नेक्स्ट टाइम बघायला जरूर या. आता उठवू सारे रान.
हे शांत बालकलाकार
ओ, कोण आहे? कोण आहे? अच्छा, हा, तिकडे. ओके. तर चला, आपले मास्टर आणि उत्कृष्ट कलाकार आपण सगळेजण आता एकत्र आलो आहे. चला, आतमध्ये जाऊया. काय नाश्ता झाला का नाही?
नाश्ता झाला, आता थोडंसं पाणी आणि वगैरे थोडंसं पेय पिया.
चला, इकडे बघू शकता की हे सगळे छोटे मंडळी आहे, बच्चे कंपनी. इकडे बघा. हा,
काल पण होतो गाडी चुकली नाटकाला.
आणि आज पण आहे.
शाळेचे कपडे घालून नाटकाला.
हा आपला, हा शाळेत चाललाय गोटल आणि ही पण शाळेचीच मुलगी आहे इकडे. तर अशा पद्धतीने लहान मुलांचा मेकअप ड्रेस चालू आहे इकडे. आणि ही सुद्धा आहे, सगळे बालकलाकार. हा, हे पण आहे आणि त्यांच्याबरोबर
मी डायरेक्ट
काय वाटतो. हा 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 हा. हिरो.
तुम्ही डॉन शब्द बोला.
फूक मारली तरी पळून जातील असे हिरो आपले. <laughs> आणि हे आपले, हो काय हो, काटा धरतो का काय ना? हा आपला बाबा, हा बाबा आपला. आणि हे आपले नाना नाना. हे बघा, दाढी बिडी काय चकाचक, काय काय दिसतात. हा, जसं काय आताच लग्न.
आज मॅडमने 10-15 जण मॅडमने सोडवले.
सगळे तयार आहेत. चला या.
प्रणया, मला तुमची माहिती आहे ना
काय
पियुषला सांग.
थोड्या वेळात माझा पण नंबर आलेला आहे. हे लाईनचं आहे.
उद्या तुम्हाला ऑफिसमध्ये येऊन काय बोलावतात आतून कोण करतो तुम्ही असं. म्हणजे तुम्ही आतून बोलणार साहेबांसारखं की बाबा काय झालं आम्हाला ते आपण हा, मला म्हणजे मला तुम्ही आता हे केलं तर ते मला येईल.
तुम्ही बोला.
चला, घंटी झालेली आहे. सुरुवात होतोय, नाटकाला सुरुवात होतोय. चला मित्रांनो, आता नाटकाला सुरुवात होतोय. पहिली बेल वाजली. चला, सुरुवात करूया या नाटकाची. सगळेजण सज्ज झालेले आहेत, लाईट फोकस झाले. आता नाटकाला सुरुवात होतोय. आमचे लेखक दिग्दर्शक सुनील माळी सर.
आमचं नाटक आता उठवू सारे रान सुरुवात करतो. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि चला, पहिल्यांदा स्टेजवर आल्यानंतर एनर्जी वेगळीच आहे आणि हा उत्सुकता वाटतंय. इकडे सर आहेत.
आणि नामोल्लेख हे केवळ वातावरण निर्मितीच्या आधारासाठी वापरले आहे. त्याचा कोणाच्याही प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. धूम्रपान, मद्यपान शरीरास हानिकारक असून नाटकातील कलाकार त्याचं कोणत्याही प्रकारे समर्थन करीत नाही. कृपया मध्यंतरात कलाकारांना तुम्ही भेटायला येऊ नये. नाटक संपल्यावर अवश्य भेटा. धन्यवाद. स्वागतम, सुस्वागतम. रसिक हो, सुस्वागतम. श्री गजानन, श्री नंदेश्वर, रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून लोकरवण ग्रामस्थ मंडळ मंडणगड आयोजित सुरेखा क्रिएशन्स मुंबई सादर करीत आहे ग्रामीण राजकारण आणि समाजकारण यावर हसत खेळत भाष्य करणारे विनोदी नाटक आता उठवू सारे रान.
पहिला अंक संपलाय, पहिला अंक संपलेला आहे. मस्त इंटरेस्टिंग झाला. अक्षरशः बघा, डोळ्यात पाणी आलं पहिल्या अंकाच्या. पहिला अंक, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. खूप सगळेजण रडले. बघा ना, सगळे कॅरेक्टर होते, सगळेजण रडले. तसा सीन तसा होता मारामारीचा, सगळेजण रडलेले आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, पहिला अंक छान झाला, सुंदर. पहिला अंक संपलेला आहे. ए बे, भारी आहे, एक नंबर, एक नंबर केलंस का?
व्हिडिओ रेकॉर्ड केला तुम्ही?
हो, केलाय.
असा एकदम इमोशनल आणि मारामारीचा सीन होता आणि नंतर इमोशनल एवढे सगळे रडले ना, अक्षरशः आम्हाला मानाखाली करायला झाल्या, कारण असा सीन होता. गावाची सगळी लोक आम्हाला असे म्हणजे बघत होती, अरे हे काय येड्यासारख्या मारामारी करतात, गावात राहून मारामारी करता आणि त्याच भावांभावांमध्ये मारामारी करून आणि नंतर उद्या त्यांचे तोंड बघणार. अक्षरशः जेव्हा आम्हाला ऐकवलं ना आमच्या वरिष्ठ लोकांनी, तेव्हा आमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आले. भावकीतच कंदाल, गावकीत कंदाल, तुझ्या बहिणा घे कसा, दे कसा कर, दे कसा कर, तुझ्या आईला नंतर सकाळी समजल. हा? हा? डोके फोडतात. हा पण होता डोके फोडायला. यांच्यामुळे आम्हाला डोके फोडायला, यांच्यामुळे गावात भांडणं सुरू झाली. हा?
ए मामा, मामा, ह्यांच्यामुळे गावात भांडणं झाली.
हे बाबा, हे भांडणं लावायला कांडा आहे, हे मेन कांडा आग लावायला. होमाच्या दिवशी लावलं ना आग, टाकलं म्हणून पेटवून आणि मग आम्हाला दांडका आता. अशा पद्धतीने व्हिडिओ मस्त आहे. तुम्हाला शर्ट दाखवू शकत नाही आपण, पण तुम्हाला रिक्वेस्ट सांगू शकतो अशा पद्धतीने आहे, कारण ते व्हिडिओ दाखवायला अलाउड नाही. तुम्हाला मी सांगतो अशा पद्धतीनं हा व्हिडिओ झालेला आहे आणि छान आहे. चला. चला अंकल, झालाय. चालू काय? या. मजा येते. सर्वजण आहेत.
तशाच प्रकारे आमचे बंधू हरिओम दशरथदादा गोटल यांना सुद्धा मी विनंती करतो, त्यांनी रंगमंचावर यायचं. दशरथदादा गोटल कमिटीला अतिशय सहकार्य करतात ते.
हॅलो, लोकरोड ग्रामस्थ मंडळाचे उपसेक्रेटरी महेश गोटल यांचा सत्कार करतील आपल्या मंडळाचे उपखजिनदार अल्पेश मनवे.
अरे वा.
त्यांच्या मिसेस पण यायला पाहिजे.
अरे वा, हे बघा माझी सुनबाई आमची. कशी आहे बाय?
आता जबरदस्त असं व्यक्तिमत्व आपल्याकडे उपस्थित झालं. महेंद्रनाथ लिंगे एकदा जोरदार टाळ्या.
तर मित्रांनो, आमची भावकी सुद्धा इकडे आलेली आहे.
आनंदाचा काळ, कोण आजारी पडो की काही असो,
आमच्या भावकीची सुनबाई कार्यक्रम बघायसाठी
ही निर्मिती करून आपल्या गावातील देवेंद्र गोटल चेतन सर.
सर्वांची लोक सगळे आले. सुनबाई, कसं वाटलं कार्यक्रम? काय सांगशील? छान वाटलं ना? काय सांगाल, कसं वाटलं? मस्त वाटलं ना? कसं वाटलं कार्यक्रम?
ढाकू माकू आलेले आहे, जोरदार टाळ्या करा. बघा ना,
कसं वाटलं? छान वाटलं ना कार्यक्रम? एवढंच रे म्हणा. तर तुम्ही बघू शकता की इकडे अफाट पब्लिक भरलेलं आहे. एक संपूर्ण माहोल पूर्ण गावचा आहे आणि अक्षरशः तुम्ही बघाल ना.
विजयदादा घरतकर यांना पुन्हा एकदा.
विनंती करतो, कृपया व्यासपीठावर यायचं. आम्ही तुमची माफी मागतो, तुम्हाला आम्ही खाली ऍडजस्ट नाही करता आलं उशीर झाल्यामुळं. अतिशय महत्वाचं मोलाचं त्यांचं सहकार्य.
तर अशा प्रकारे आता काय सांगाल, कसं वाटलं कार्यक्रम?
गावावरून खास आलेले खजिनदार आणि पोलीस पाटील, महिला पोलीस पाटील, त्यांचा चेहरा दिसून दे खाली. जोरदार टाळ्या महिलांनी तरी वाजवा. महिलांचं प्रतीक इथे व्यासपीठावर गावावरून आलेलं आहे जोड्याने.
कसं वाटलं कार्यक्रम? कार्यक्रम कसं वाटलं दादा, कसं वाटलं कार्यक्रम?
अरे इथे एकट्या एकट्याने सेवा करताना काकीला दोघं दोघं पण सेवा करतायत.
अशा पद्धतीने इकडे
शिगवण साहेब आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
क्राऊड आहे इकडे, आवाज येत नाही.
फोटो घे बाबू.
तुम्ही बघू शकता की इकडे सगळे जण. अरे वा, कसं वाटलं कार्यक्रम?
हात हात, धन्यवाद.
हो नमस्कार.
पटापटा पटापट. आता अजून एक विशेष सत्कार ते उपलब्ध झाले.
या ना मग, इथे आवाज येते, बाहेर येतं काय?
मोटलानी सर, मुख्याध्यापक, गावात जे जे शिक्षक येतात ते नक्कीच लोकलवर अतिशय मोलाचं प्रेम करतात.
कसं वाटलं कार्यक्रम? छान वाटलं ना?
त्यातीलच हे हिरे आणि त्यांनी घडवले हिरे असे मोटलानी सर.
तर लोकरवनच्या सगळ्या ग्रामस्थ आहेत, लहान मुलं, सगळे तरुण. तुम्ही बघू शकता की इंटरेस्टिंग आहे कार्यक्रम.
धन्यवाद सर. कल्पेश चोरगे, तांबडीवाडी ग्रामस्थ मंडळ.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की सगळेजण या ठिकाणी उत्सुकताने चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की प्रत्येक तरुणाच्या चेहऱ्यावर जो स्माईल आहे ना, आनंदाचा क्षण आहे त्यांच्यासाठी खूप आहे.
लवकरात लवकर. धन्यवाद. मंगेश कांबळे गुहागर,
एक संदेश दिलाय लोकरवन गावाने, गाव कुठेतरी एकत्र आलं पाहिजे असा एक बघू शकता की तरुण.
मंगेश कांबळे सर गुहागर यांनी स्वीकारायचे सत्कार. विशेष त्यांचा आम्हाला इथे सहयोग लाभला.
कसं वाटलं?
भावेश भाई सेक्रेटरी त्यांचा सत्कार करतात. जोरदार टाळ्या.
सगळ्यांना कार्यक्रम आवडलेला आहे.
धन्यवाद.
हा
त्यानंतर मंगल घरटकर दादा यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं.
तर
अतिशय तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, त्यांच्या गावात त्यांनी आरोग्यासाठी स्वतः त्या हॉस्पिटलला मशिनरी दिली मागच्या महिन्यात.
माझ्या मुलाची पण
असं हे देवदूत आपल्याला जवळजवळ वरचं एक लाईन पूर्ण त्यांनी गाववाल्यांसाठी घेऊन आपल्याला सहकार्य केले.
साधा नंबर घे, कॉल कर, नंतर मी तुला माहे पाठवतो.
धन्यवाद.
7057.
प्रचंड प्रतिसाद मिळायला हवा.
हो आजी, कसं वाटलं कार्यक्रम? कार्यक्रम कसं वाटलं? बरं आहे, मस्त वाटलं ना?
संपूर्ण कार्यकारिणी सोबत कार्यकारिणीला सतत नाचवणारे, जाहीर झाल्यानंतर जवळजवळ त्यांनी
एन्जॉय वाटलं ना? वाटतं ना गावासारखं असं? हो वहिनी, कसं वाटलं कार्यक्रम? छान ना?
7-8 सभा दर महिन्याला 2-3 2-3 सभा लावत गेल्या.
दादा कसं वाटलं कार्यक्रम? मस्त ना?
धन्यवाद.
दादा काय सांगाल कार्यक्रम?
आता संपूर्ण कार्यकारिणीला विनंती करतोय, आपल्याला वेळ कमीच आहे, परंतु या माणसाचा जर आपण आभार नाही मानले तर ते खूप मोठं शल्य राहील. या लोकरवण ग्रामस्थांनी घोषणा केली, सुपुत्र आणि सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक हा सर्व गुण संपन्न टीव्हीवरून प्रवाहित होऊन आलेला हा कलाकार म्हणजे आपल्या या नाटकाचे दिग्दर्शक सुनिल माळी सर यांना मी विनंती, प्रत्येक प्रेक्षकाने त्यांना अतिशय मोलाचं असं अनुमोदन दिलेलं आहे.
त्यांचा लोकरण ग्रामस्थ मंडळातर्फे एक भेटवस्तू देऊन पूर्ण कमिटीला मी विनंती करतोय की त्यांच्या आजूबाजूला घोळका करायचा आणि एक पोस्ट द्यायचा आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात व्यासपीठावर आणि खालच्या सगळ्यांनी. मित्रांनो, आपल्या लोकरण ग्रामस्थ मंडळाने हाऊसफुल हा प्रयोग केल्याबद्दल सुनील माळी सर आपल्याला त्यांची ही भेट देत आहेत चावडीत ठेवायला आपल्या संग्रहामध्ये. धन्यवाद, धन्यवाद सर.
कार्यक्रम ठेवण्याचा हा उद्देश काय नेमका?
सर्वप्रथम नमस्कार, मी लोकल ग्रामस्थ मंडळ मुंबईचा सेक्रेटरी भावेशभाई, ही माझी पूर्ण टीम. हा नाटक ठेवण्याचा उद्दिष्ट एकच होता की आयुष्यात माणसं येतात जातात, पण ह्या नाटक बघून एक माणुसकी, एक आपलेपण हे काय असतं हे आम्ही एक मी स्वतः तरी 14 वर्षापूर्वी हा एक नाटक बघितलेला. त्याच्यानंतर आज मी माझ्या पूर्ण संघाला सांगितलं की हा नाटक आपण ठेवून आज जे कुठे प्रत्येक आपल्या तालुक्यात गावात जे विस्फोट होत आहेत ते कुठेतरी थांबवण्यासाठी लोकांना एक आपण बोध देण्यासाठी हा नाटक ठेवूया. त्याच्यासाठी हा आज आम्ही हे नाटक उपलब्ध केला आणि माझ्या लोकल ग्रामस्थ मंडळ आणि माझ्या सहपरिवाराने जो मला म्हणजे माझ्या टीमला सपोर्ट केला त्याच्याबद्दल मी सर्वांचे सहर्ष एक स्वागत करतो. आणि माळी सरांबद्दल बोलायचं तर अप्रतिम आणि त्यांची टीम बद्दल बोलायचं तर लाजवाब. त्यांच्यासारखी टीम म्हणजे मी तरी आयुष्यात अजूनपर्यंत बघितली नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सर्व लोकरवन ग्रामस्थांनी हा एवढा मोठा भव्य कार्यक्रम ठेवला आहे. तर सगळ्या लोकरवन ग्रामस्थांना आमच्या
ग्रामीण राजकारण आणि समाजकारण यावर हसत खेळत भाष्य करणारं विनोदी नाटक आता उठवू सारे रान. लेखक दिग्दर्शक सुनील माळी, नेपथ्य विलास आंबेकर, रंगभूषा सुनील रघुनाथ, पार्श्वसंगीत आनंद कुबल, प्रकाश योजना पारस सुनील, रंगमंच व्यवस्था शुभम नागती, प्रिया माळी, सोशल मीडिया आणि प्रसिद्धी.
आपल्याला वेळ कमीच आहे, परंतु या माणसाचा जर आपण आभार नाही मानले तर ते खूप मोठं शल्य राहील. या लोकरण ग्रामस्थांनी घोषणा केली, सुपुत्र आणि सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक हा सर्व गुण संपन्न टीव्हीवरून प्रवाहित होऊन आलेला हा कलाकार म्हणजे आपल्या या नाटकाचे दिग्दर्शक सुनील माळी सर यांना मी विनंती, प्रत्येक प्रेक्षकाने त्यांना सगळ्यांनी.
मुंबईसारख्या ठिकाणी असा एक चांगलासा कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्याबद्दल आम्ही या कार्यकारिणीचे, नवीन कार्यकारिणीचे आमच्या तांबेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि उत्सव कला मंडळाच्या वतीने आम्ही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहोत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देत आहोत. तरी आमच्या या सत्काराचा यांनी मान राखावा अशी आपणास मी सर्व लोकल ग्रामस्थ मंडळ कार्यकारिणी यांना विनंती करतो. धन्यवाद.
बैलाचं काय झालं?
काय होणार?
पुढे लोखंड राहत नाही.
सोन्यासारखा बैल जाग्यावर बसला. पैशाचं काय नाव नाही अजून.
जरा पुढे व्हायला पाहिजे.
तूच सुरुवात केलीस. तुझी गुरा माझ्या चोंड्यात घुसली ना, मी आज मीटिंग मध्ये विषय काढता. हो, काढा काढा, मी काय घाबरतो काय? तू बघ. काढा तुम्ही, बघतो मी पण. अरे येऊ दे.
12 दिवस अगोदरच या नाटकाचा शो हाऊसफुल म्हणून डिक्लेअर केला. एकदा जोरदार टाळ्या काढू दे. या नाटकाच्या माध्यमातून जो एक मेसेज देण्याचा प्रयत्न आला की गाव शक्ती कुठेतरी एकोप्याने एकत्रित राहिले पाहिजे, ते नाटकाच्या अगोदरच सिद्ध करून ठेवलं होतं ते या लोकर्णवाडच्या कमिटीने आणि ग्रामस्थ मंडळाने. अगदी जे नवीन नवीन शिलेदार नव्या पद्धतीने रस्त्यावर नाटकामध्ये दाखवल्यानंतर ते आले, त्यांनी ज्या पद्धतीने काम करून सगळ्यांना एक अवाक करून टाकलेलं आहे की तुमच्या गावची मुलं सुद्धा केवढाही मोठा संकल्प केला तरी तो पूर्णत्वास नेणार, फक्त तुमचे आशीर्वाद सोबत असतील. नाटक कसं वाटलं, आवडलं असेल तर निश्चितपणे त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला द्या, लोकांना पण सांगा आणि सोशल मीडिया व्हॉट्सअपवरती, तुमच्या युट्यूब चॅनलवरती आम्हाला त्याच्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या माध्यमातून कळवा. आवडलं असेल तर याच नाटकाचा पुढचा शो हा 14 डिसेंबरला दापोलीच्या ओंकार कुणबी मंडळ यांनी लावलेला आहे. याच वेळेला असेल संध्याकाळी 4 वाजता. ज्याने कोणी तुम्हाला ज्यांना सुचवायचं असेल की हे नाटक बघा, गाव मंडळाला सांगा, पदाधिकारी सांगा आणि आपलं कोकण आपण वाचूया. धन्यवाद.
जो उद्देश होता की हा कार्यक्रमातून लोकांची जे काही गावाचे विस्कटले आहेत ते जवळ यावे. तसं बघू शकता. हे दादा, कसं वाटला कार्यक्रम?
एक नंबर.
छान ना? वा वा.
दादा, कार्यक्रम कसा वाटला? काय सांगाल थोडक्यात फटाफट?
अतिसुंदर. लोकांनी निर्णय घ्यावा काहीतरी या नाटक बघून.
अच्छा, thank you. तर अशा पद्धतीने कार्यक्रम आपला संपलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपलेला आहे आणि लोकरवनच्या ग्रामस्थांनी आजचा हा कार्यक्रम आता उठवू सारे रान या नाटकाला उत्तम असा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि टाळ्यांच्या गजरात तर स्वागत झालेलं आहे. प्रत्येक कलाकाराने उत्कृष्ट भूमिका सुद्धा केलेली आहे आणि लोकरवन ग्रामस्थांनी दाखवून दिलेलं आहे की कोकणात अशी किती बरीचशी गावं आहेत ती एकत्र आली पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे. म्हणून हा कार्यक्रम खास आवर्जून तुम्ही लोकरवनचे? लोकरवनचे?
हा, मी ओळखलो मला.
हा, तर दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
रामदास पुष्टरे.
कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
एकदम फर्स्ट क्लास. हे ग्राम पातळीवरती होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे ना? आणि तुम्ही जो हा कार्यक्रम ठेवला त्यामुळे जवळजवळ हजारो लोक हा कार्यक्रमाचा नक्की विचार करतील आणि एकत्र गावं आली पाहिजे हा तुमचा उद्देश आहे.
आणि तालुक्यामध्ये आमचं सगळ्यात मोठं गाव आहे आणि 100% लोक आमच्या गावात आले. आम्ही तिकटी बाहेर विकल्या नाही गेल्या, गावातच लोक सगळे आले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे सगळी पब्लिक जी आहे ना, सांगाल बाबा
खूप खूप छान होता, खूप छान होता, आवडलं सर्वांना.
आता उठव सारे रान हे कार्यक्रम सगळ्या तरुणांना खूप आवडलेला आहे आणि खूप चांगल्या मुलाने प्रसाद दिलेला आहे.
नक्की बघा.
तर त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी मनापासून आभार. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की लोकरवनचे आपले मित्रच आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झाले. मगाशी घाई घाईने बोलताना आलं, भेटले पण नाही. या ठिकाणी काका पण आहेत, आपले वयोवृद्ध आहेत आणि या नाटकाची खरी म्हणतात शोभा आहे यांच्यामुळेच आहे, कारण यांनी एवढं मेहनत घेतली, एवढ्या लोकरवनच्या लोकांनी खूप छान मेहनत घेतली आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे शब्दाने आणि टाळ्याने सुद्धा. तर मी सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. Thank you.
तुमचे खरोखर मनपूर्वक अभिनंदन.
<laughs>
अभिनंदन तुम्हाला सगळ्यांना. आज लोक आमच्या मुलांना एक वेगळा मेसेज आहे आणि त्यांच्यात लक्क प्रकाश पडेल.
बरं बरं बरं, Thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
आवडलं ना तुम्हाला सर्वांना?
एकदम.
बस बस बस, सगळ्यांना खूप. हो, चला, बाय बाय, thank you, धन्यवाद. चला तर मित्रांनो, लोकरवनच्या लोकांना आता भेटलेत, खूप आवडलं सगळ्यांना कार्यक्रम आणि शुभेच्छा सुद्धा दिल्या. चला तर मित्रांनो, भेटूया अशा प्रकारे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, tata, take care. आता चाललोय, उद्याला आम्ही गावी जाणार. कुठं नाटक?
नाटक खूप छान होतं आणि काकांना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हां, ओके, धन्यवाद. चला सगळ्यांना खूप बाय बाय. चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे संपवणार आहे.